एकच व्यक्ती आहे म्हणजे प्रशांतराव परिचारक मालक यांच्यासाठी आणि समाधानदादा आवताडे यांच्यासाठी, जयकुमार गोरे यांच्यासाठी आपण येत्या दोन तारखेला कमळ ह्या चित्राच्या समोरील बटन दाबून ह्या सर्व उमेदवाराला आपण निज निवडून द्याल. त्याचबरोबर पंढरपूरचा नगराध्यक्ष माननीय आमच्या आईसाहेब शामलताई शिरसट यांना आपण बहुमताने विजय कराल अशी आशा बाळगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राष्ट्रवादीचे नेते माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले पाच मिनिटात विचार व्यक्त करावेत. वक्ते जास्त आहेत, त्यामुळं जास्त वेळ झाला होता.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी व हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर व आपल्या वैकुंठ भूमीचे विठुरायाच्या चरणी नतमस्त मस्तक होऊन भारतीय जनता पार्टी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी व मित्र पक्षाचे उमेदवार सौ शामलताई शिरसट आणि सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावं असं पहिल्यांदा आव्हान करतो. आज पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण पुढे जात असताना खऱ्या अर्थानं विकासाच्या मुद्द्यावर न बोलता महसूलच्या मुद्द्यावर निवडणूक लागली लागली की काय असं आपल्याला वाटतंय. कारण ज्या ज्यावेळी पंढरपूरच्या विकासावर आदरणीय प्रशांत मालक बोल बोलतात त्यावेळी समोरून भूखंडाचा विषय काढला जातो. आताच माळेसाहेबांनी जो भूखंडाचा विषय झाला त्याबद्दल त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की भूखंडाचा घोटाळा झालाच नाही. मग ज्या माणसाचं अंग सोन्याचं आहे आणि कान चिखलाचं आहे अशा लोकांच्या हातात आपण सत्ता द्यायची का हे आपण ठरवण्याची ही निवडणूक आहे. बोलण्यासारखं खूप आहे, पण या व्यासपीठावरून बोलत असताना खऱ्या अर्थानं कर्तृत्वाची निवडणूक आहे आणि एकनिष्ठेची निवडणूक आहे. गेल्या चाळीस वर्षात श्रीमंत सुधाकर पंत परिचारक मालक असतील, प्रशांत मालक परिचारक असतील, उमेश मालक असतील, यांनी पंढरपूर तालुक्याचं व पंढरपूर शहराचं राजकारण करत असताना कधीही जातीपातीला थारा न देता पंढरपूर शहरात जगणाऱ्या अठरा पगड जातींना न्याय देण्याची भूमिका जर कुणी घेतली असेल तर आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांनी घेतली. आणि विरोधक आज सांगतात की जातीचं राजकारण परिचारक करतात, मराठा समाजाला टार्गेट करतात. मगाशी एका वक्त्याने सांगितलं, पंढरपूरमध्ये जर मराठा भवन कुठल्या नेत्यांनी केलं असेल तर ते आदरणीय प्रशांत मालक असतील किंवा समाधान दादा आवताडे असतील. पाठीमागे कित्येक निवडणुका झाल्या, कित्येक आमदार पंढरपूरमध्ये होऊन तोडतो म्हणतो. शिवतीर्थाच्या व्यासपीठावरून त्यांना आव्हान आहे माझं, एक व्यक्ती दाखवा की ज्या व्यक्तीला आदरणीय लक्ष्मण भाऊ शिरसाट यांनी दम दिलेला आहे म्हणून. विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं नाही, विकास काय करणार आहे सांगायचं नाही, जाती जातीत ते निर्माण करायची. आणि तुम्ही विजन काय सांगताय? पंढरपूरची निवडणूक, पंढरपूरचा भूखंड, पंढरपूरचा विकास आम्ही करतोय. आदरणीय प्रशांत मालक विकासाचे गप्पा सांगतात, विकास काय करणार आहे सांगतात, गेली चाळीस वर्ष आम्ही काय केलं म्हणून सांगतात. आणि तुम्ही आज महिला आरक्षण सर्वसाधारण पडलं म्हणून तुम्ही आज धुळीचा मुद्दा काढताय. मित्रांनो, जर महिला आरक्षण नसतं तर हे समोरचे उमेदवार आणि समोरचा नेता पंढरपूरमध्ये दिसला असता का, एवढीच विचार करण्याची गरज आपल्याला आहे. आज या निवडणुकीच्या सुद्धा पुढे जात असताना आदरणीय प्रशांत मालकांनी सांगितलं, दोन हजार सोळाला जो जाहीरनामा दिला त्या जाहीरनाम्यामधील नव्वद टक्के कामं पूर्ण केलेले आहेत. आणि नव्वद टक्के कामं पूर्ण करत असताना पुढील पाच वर्षात मी काय करणार आहे हे सांगतेत. माझं त्या समोरच्या नेत्यांना, समोरच्या उद समोरच्या उमेदवारांना एवढाच आव्हान आहे, प्रशांत मालक पुढील पंचवीस पुढच्या पाच वर्षात पंचवीस रस्ते करणार आहेत. पाठीमागच्या काळात पंचवीस रस्ते केलेले आहेत. निदान तुम्ही दहा रस्त्यांची तरी नावं सांगा, तुमच्या कारकिर्दीत काय काय दहा रस्ते तुम्ही केले. विजन घेऊन तुम्ही उतरा. विजन बिजन काय नाही, विजन ह्यांचं फक्त एकच, पंढरपूरचं नगरपालिका जिंकायची. आणि ज्या पद्धतीनं विठ्ठल सहकारी साखर कारखाना मातीत घातला त्या पद्धतीनं पंढरपूर नगरपालिका मातीत घालायची. विठ्ठल कारखान्याचा पेट्रोल पंप असताना माझं दोन नेत्यांना आव्हान आहे, एक आव्हान अभिजित आबांना आहे आणि एक आव्हान भगीरथ दादांना आहे की त्यांनी सांगावं. ज्यावेळी अभिजित आबा सांगत होते विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा पेट्रोल पंप असताना शेजारच्या चाळीस किलोमीटरच्या पेट्रोल पंपावरून साडेतीन कोटीचं पेट्रोल डिझेल कोणत्या गाडीने घेतलं? आणि जर तुम्ही कारखान्याचा पेट्रोल पंप असताना शेजारच्या पेट्रोल पंपावरून साडेतीन कोटीचं डिझेल जर तुम्ही घेत असाल तर मित्रांनो विचार करा, जर ही पंढरपूरची नगर